ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाडमध्ये गुरुचरित्र पारायणाला उत्साहात सुरुवात. उद्या गुरुवारी श्री परमपूज्य परमात्मराज महाराज यांचे प्रवचन. श्री परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त हेरवाड येथील ग्रामदैवत श्री संतुबाई मंदिर या ठिकाणी गुरुचरित्र पारायण सोहळा उत्साहात संपन्न होत आहे. सोमवार दिनांक 20 मे अखेर हा सोहळा संपन्न होत असून उद्या गुरुवार दिनांक 16 रोजी श्री परमपूज्य परमात्मराज महाराज यांचे आगमन होणार असून याच रोजी दुपारी 12 वाजता महाराजांचे प्रवचन होणार आहे. तरी या प्रवचनाचा लाभ परिसरातील भाविकांनी घ्यावा असे आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. मंगळवार दिनांक 14 रोजी गणेश ध्वज, कलश, पोथी, प्रतिमा पूजन करून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्यात आली. बुधवारी गुरुचरित्र पारायण तसेच दत्तयाग मंत्रोपचार हवन संपन्न झाले. गुरुवार दिनांक 16 रोजी श्री परमपूज्य परमात्मराज महाराज यांचे आगमन होणार असून याच रोजी दुपारी 12 वाजता महाराजांचे प्रवचन होणार आहे. शुक्रवार दिनांक 17 ते 20 रोजी गुरुचरित्र पारायण संपन्न होणार आहे. याच रोजी महाप्रसादाने या गुरुचरित्र पारायणाची सांगता होणार आहे. गुरुचरित्र पारायण सोहळा पार पाडण्यासाठी या कार्यक्रमासाठी दौलतराव देसाई, सुरेश बरगाले, संजय तेरवाळे, जीवन देसाई, अनिल अकिवाटे, दत्ता पुजारी, विठ्ठल पुजारी, कुमार पायमल्ले, तानाजी अपराज, अमुक सिद्ध अकिवाटे, हेरवाड ग्रामस्थ, धनगर समाज परिश्रम घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.